फुरसे हा एक अत्यंत विषारी साप आहे. भारतातील 4 सर्वात विषारी सापांपैकी एक. महाराष्ट्रातील काही ग्रामीण भागात त्याला फरूड असेही म्हणतात. तैग्रीस आणि युफ्रेटीस नदींच्या खोऱ्यात दुष्काळ पडला होता. त्यावेळी तिकडच्या हजारो फुरशांनी Iraqi जनतेमध्ये दहशत पसरवली होती. हा साप सर्वाधिक सर्पदंशांना आणि मृत्यूंना कारणीभूत का आहे? सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहत आहात Nature saver unity. फुरसे साप याला इंग्रजीत saw scaled viper असे म्हणतात आणि याचे शास्त्रीय नाव Echis carinatus आहे. हा साप आपल्या विषारी स्वभावामुळे ओळखला जातो आणि भारतातील सर्वात धोकादायक सापांपैकी एक मानला जातो. फुरसे सापाचे वैज्ञानिक नाव आणि इतर नावे काय? शास्त्रीय नाव Echis carinatus, इंग्रजी नाव saw scaled viper, Marathi नाव फुरसे साप आणि फरूड, हिंदी नाव फुरसा, तसेच संस्कृत नाव फुलीप. भारतात आणि इतर भागात कुठे आढळतो? हा साप भारत, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश आणि मध्य पूर्व देशांमध्ये आढळतो. भारतात प्रामुख्याने महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, तमिळनाडू आणि कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो. हा प्रामुख्याने कोरड्या आणि वाळवंटी भागात, खडकाळ जमिनीत आणि गवताळ प्रदेशात राहतो. तो शेतीजवळ आणि मानवी वस्त्यांमध्येही आढळतो, त्यामुळे त्याचा धोका जास्त असतो. फुरसे सापाचे वर्णन आणि विशेष ओळख कशी पटवाल? लांबी साधारणतः 40 ते 60 सेंटीमीटर. काही मोठे फुरसे साप 80 सेंटीमीटरपर्यंत वाढू शकतात. शरीर किडक्या झाडाच्या सालीसारखे खडबडीत आणि पांढऱ्या तपकिरी रंगांच्या छटासह असते. शरीरावर आडवे झिगझॅग पट्टे दिसतात, जे त्याला उत्कृष्ट छुपछुपाई करण्यास मदत करतात. याचा सर्वात मोठा ओळखण्याचा गुणधर्म म्हणजे हा साप स्वतःचे अंग घासून फुरफुर असा आवाज काढतो, म्हणूनच याला फुरसे साप म्हणतात. त्याचा स्वभाव आणि शिकारीची पद्धत कशी? हा साप अत्यंत आक्रमक आणि चपळ आहे. मातीत, खडकामध्ये आणि वाळूत उत्तम लपून राहतो. तो रात्री अधिक सक्रिय असतो, त्यामुळे रात्रीच्या वेळी लोक त्याला सहज पायाखाली चिरडतात आणि दंश होण्याचा धोका वाढतो. तो विरोधकांच्या दिशेने फुरफुर आवाज करतो आणि अचानक जोरात हल्ला करतो.
त्याचे अन्न आणि आहार. फुरसे साप प्रामुख्याने उंदीर, सरडे, छोटे पक्षी आणि काही वेळा कीटक खातो. तो आपल्या शिकारीला वेटोळे घालून पकडतो आणि विष सोडून तिला अचेत करतो. याचे विष अत्यंत प्रभावी असल्यामुळे शिकार काही सेकंदात मरते. त्याचे प्रजनन आणि आयुष्य. फुरसे साप बहुतेक वेळा फेब्रुवारी ते एप्रिल या काळात प्रजनन करतो. मादी एका वेळी 4 ते 8 अंडी घालते आणि 45-60 दिवसात पिल्ले जन्माला येतात. ही पिल्ले जन्मतच विषारी असतात आणि लहान असूनही धोकादायक असतात. त्याचे सरासरी आयुष्य 10 ते 15 वर्ष असते. फुरसे सापाचे विष आणि त्याचा परिणाम काय? फुरसे सापाचा दंश अत्यंत धोकादायक आहे आणि भारतात सर्वाधिक सर्पदंश मृत्यूमध्ये याचा मोठा वाटा आहे. याच्या विषात हेमोटॉक्सिन आणि न्यूरोटॉक्सिन असते, जे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेला बाधा आणते आणि अंतर्गत रक्तस्राव सुरू होतो. दंश झाल्यास लक्षणे: ताबडतोब प्रचंड वेदना, सूज आणि रक्तस्राव, अंगावर फोड येणे आणि चक्कर येणे. योग्य उपचार न घेतल्यास बळी पडून माणूस 24 तासात मृत्युमुखी पडू शकतो. फुरसे साप दिसल्यावर काय करावे? शांत रहा आणि पळू नका, कारण तो हल्ला करू शकतो. त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका, त्याऐवजी सर्पमित्र किंवा वन विभागाला कळवा. जर दंश झाला असेल तर शक्य तितक्या लवकर रुग्णालयात जा. झोपून राहा आणि हालचाल टाळा, कारण विष वेगाने शरीरात पसरू शकते. कोणतेही स्थानिक उपाय करू नका, कारण ते विष अधिक गंभीर करू शकतात. फुरसे सापाचे पर्यावरणीय महत्त्व काय? हा साप उंदीर आणि कीटक नियंत्रित करून शेतीला मदत करतो. तो जैवविविधतेचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याला नष्ट करू नये. भारतात अनेक संशोधन संस्थांमध्ये त्याच्या विषाचा उपयोग औषधे आणि अँटीवेनम बनवण्यासाठी होतो. तर मित्रांनो, फुरसे साप हा आपल्या पर्यावरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे. तो धोकादायक असला तरी तो निसर्गासाठी अत्यंत गरजेचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? अजून कोणत्या सापांबद्दल माहिती हवी आहे का? कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.